आला काय प्रश्न? ऑन कर बघू.
दिसत नाहीये.
येईल 1-2 मिनिटात.
खिडकी ओपन कर, रेंज येईल.
तुमचा आहे का रचनाचा आहे मोबाईल?
माझं आहे. सोनू, दोघींचं घेतलंस? तुझं कुठे आहे? बघ की त्याच्यावर येते का बघ.
चला, चालू करूया.
चालू झालंय का आधी?
आहे चालू.
बघ. नेट चालू आहे की.
Hold on.
कुठे आहे?
होल्ड ऑन म्हणे. We are telling more followers to join your video. Okay, we are telling your followers that you have started a live video, असं इंस्टाग्राम म्हणायला लागलं. हाय तर ना चालू बघा, नाहीतर आणि चला फटाफट जॉईन व्हा सगळेजण. आहे चालू आहे ना?
काय? कुठे दिसला?
ठीक आहे, ते ओपन करा. हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Pavitra fashion. आज ठरवून शेवटी आलो आम्ही ऑनलाईन खास तुम्हाला दाखवण्यासाठी terracotta jewelleries and fabric jewelleries. कारण आम्ही कालपासून व्हिडिओ करणार होतो, काल झालं नाही, आजच्या दिवस सकाळी जमलं नाही आहे, पण आत्ता ॲट लास्ट आलेलं आहे. त्यातनं तुम्हाला जो आजचा आमचा खास जे टेराकोट्याचे जे ज्वेलरीज आहेत, म्हणजे हे अशामध्ये टेराकोटा म्हणजे एक प्रकारचं मातीचं किंवा क्ले म्हणू शकताय तुम्ही, त्याची ज्वेलरी आहे. जशी आता मी वोर केलेली आहे, हे येलो कलरचं आहे, हे ह्याचं पेंडेंट आहे, थ्रेड्सचं नेकलेस असेल आणि हे इयरिंग आहे. Okay, hi hi hi, hello, सगळ्यांना जॉईन झालेल्यांना वेव करत आहे. चलो कंटिन्यू. ह्याचं प्राईस कुठे आहे? हा वाला, हा एक डिझाईन आहे, ह्याच्यामधलं ओपन करून द्या. ते मोबाईल ठेवा तिकडे बाजूला आणि फटाफट ओपन करून द्या एक एक करून. ह्याच्यातला अजून एक डिझाईन
का गेलं आहे.
हा आहे, सेट आहे, नेकलेस आणि इयरिंग आहे. हे 150चं सेट आहे, असं असेल. ओके, ॲडजस्टेबल नेकलेस असणार आहे, बॅक साईडला थ्रेड आहे, हे ॲडजस्टेबल आहे. जेवढा तुम्ही लॉंग घालणार आहे, हे इथून स्टार्ट करून इथेपर्यंत येऊ शकता हे असं.
ह्याच्यामध्ये हा आयत आकारमध्ये कलर आहेत, 3 कलर्स आहेत त्याच्यामध्ये, ब्ल्यू, पिंक, व्हाईट, ग्रीन आणि बॉर्डरला हे 2 कलर्स आहेत. ते पण खिडकी बंद करून हेच त्याचा आवाज कमी करा मोबाईलचा, इकडं आवाज करू, फक्त साऊंड कमी करा, चालू असू दे. ठीक आहे. त्यानंतर हा आहे येलो कलर. मला फक्त एखादा कोण बघताय त्यांनी सांगा कलर क्लिअर येतोय का, फोटोज व्हिडिओज जे मी दाखवते ते क्लिअर दिसतंय का, किंवा प्लास्टिकमुळं शाईनमुळे तुम्हाला डिझाईन दिसत नाही, असं काही असेल तर मला व्यवस्थित तुम्ही सांगू शकताय. हे आहे, ह्याच्यावर वेल आहे, फ्लावर आहे, येलो आणि व्हाईट ब्लॅक थ्रेड आहे, ॲडजस्टेबल थ्रेड असणार आहे. हा असा डिझाईन. ह्याचे इयरिंग्स same to same design आहे, छोटा असेल त्यातनं साईजमध्ये लहान असेल, फक्त प्लॅस्टिकमध्ये ओपन करा. ह्याचं प्राइस आहे 200 रुपये. हा डिझाईन इयरिंग्स विथ इयरिंग्स 200 रुपये आहे. ह्याच्यामध्ये हा एक आहे, ते झालेले तिकडे ठेवून टाका, म्हणजे हा किंवा एखादं लक्षात येईल असं. हा एक सुंदर डिझाईन आहे, मला आवडलेला मल्टी कलर आहे. हे तुम्ही सगळ्या कोणताही ड्रेस घाला, कोणतीही साडी घाला, साडी नेसा, त्याच्यावर तुम्ही यूज करू शकताय. हे वाला आहे, हे असं फोटो क्लिअर दिसतात, डिझाईन दिसतोय ना क्लिअर? लाईटचं चमक पडत नाही ना बघ, लाईट चमक पडतंय का? समोरचा लाईट बंद कर मग तिकडं
नाही, असू दे ना, प्रकाश व्यवस्थित येतो.
आहे. हा बघा, हे कलर दिसतोय ना क्लिअर येथे. इयरिंग्स त्याचं हे असे इयरिंग्स आहेत, खूपच सुंदर आहे. त्यामध्ये कलर, त्यामध्ये अजून एक कलर आहे, गेला.
तो एक ना तो आणि हा.
हां, हा एक आहे सेम टू सेम त्याच्यामधले कलर, ते बघा कलर शेडमध्ये ते इयरिंग काढा. येलो कलर आहे, याचा नेकलेसचा नेक पार्ट आहे जो येलो कलर थ्रेडमध्ये बनवलेला आहे, हे ऑरेंज आहे, ह्याच्यामध्ये मिक्स कलर आहेत सगळे वेगवेगळे, दोन्हीचे पण कॉमन कलर म्हटलं तरी एक ब्ल्यू आहे किंवा व्हाईट आहे, बाकी सगळे वेगवेगळे कलर्स आहेत. खूप सुंदर आहे. ह्याचे प्राइस आहे 200 रुपये. पण हा नवीन ट्रेंड आलेला आहे, त्याच्यामुळे ह्याचे रेट्स साधारण 400च्या पुढे आहेत, 300 400च्या पुढे आहेत सगळे. पण आपल्याला कमी रेटमध्ये ज्यांनी बनवणार आहे त्यांच्याकडून आपण घेतलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला आत्ता सध्या तरी स्वस्तात भेटणार आहे. Thank you.
ह्याचं ओपन करू, दिसतंय ना क्लिअर?
ते दाखव त्यांना. हां.
हा वाला राऊंड शेपमध्ये आहे, वरती कट असणार आहे, अपर कटवाला, खालच्या बाजूला इथं गोल्डन बीड्स आहेत, थ्रेडवाला नेक पॅटर्न असेल, इयरिंग्स हे असे आहेत. फक्त कलर नाही दिसला तर कमेंट करून मला सांगा, क्लिअरमध्ये दाखवण्यात येईल. सगळ्या बाजू सगळ्या पॅकेट्स काढून घेतला तर एकतरी घालायला परत परत प्रॉब्लेम येणार आहे, दुसरा म्हटलं तर ते फ्रेशनेस त्याचा कमी होतोय, त्यामुळं आहे तसं पॅकेटमध्ये दाखवते. हे राऊंडमध्ये आहे, ह्याच्यामध्ये प्रिंट इथं डिझाईन आहे, सेल्फ कलर डिझाईन आहे, त्यामुळं असं लांबून दिसत नाहीये. जर कोणी आर्टिस्ट असाल तर तुम्ही त्याला कलर भरून ह्याचा तुमच्या साडीप्रमाणे ड्रेसप्रमाणे तुम्ही कलर त्यात भरू शकता. हे क्लेमधलं आहे, मातीचं आहे, त्याच्यामुळं यूज करायला म्हणजे आपल्या स्किन फ्रेंडली आहे असं म्हणू शकताय. थ्रेड आणि क्ले आहे. ओपन करून द्या, एखादा एखादा डिझाईन आहे ना ओपन करा, म्हणजे सगळेच त्यांना पॅकेटमध्ये लक्षात येणार नाही. फक्त पेपर काढा त्याचा, ह्याचं प्लॅस्टिक आहे ना. हा बघा, ह्याचा इयरिंग आहे पिंक कलरमध्ये, पिंक आणि ग्रे आणि ब्राऊन शेड आहे. शक्यतो साडीचा कलर एकतर सिंगल कलर आपण यूज करू शकतोय, दुसरा सेकंड कलर बॉर्डरचा कलर यूज करू शकतोय, नसला तर थर्ड कलर, जसा आपण लेहंगामध्ये निवडताना थर्ड कलरची ओढणी निवडतोय तसा हिशोबाने हे थर्ड कलर पण यूज करू शकताय तुम्ही. हे असं असेल ह्याचं. Thank you. खूपच सुंदर आर्टिकल आहे. ह्याच्यामध्ये 3 ते 4 कलर आहे. हे असं असणार आहे. कॉल करू नका म्हणले की करणारच. ह्याचं इयरिंग्स असतील छोटे लीफ पॅटर्नमध्ये, पानातलं आहे. ह्याचा प्राइस आहे 180. फॅब्रिकच्या नंतर एकदम सगळे खूप सुंदर पॅटर्न आहे. मरून कलरमध्ये व्हाईट कलरचा फ्लॉवर आहे, टेम्पल बॉर्डर टाईपमध्ये खालच्या बाजूला 3 मण्या आहेत आणि ह्याचे सेम टू सेम इयरिंग आहे. लाईट वेट आहे, मातीचं आहे म्हणून वेट वजन जास्त आहे असं काही नाही आहे. लाईट वेट आहेत सगळेच, अनब्रेकेबल आहेत. अनब्रेकेबल म्हणून काढून आपटू नका म्हणजे झालं. <laughs> आपटलं तर तुटणार बरं का, कुठलं पण असलं तरी. कॉटन साडीवर किंवा ड्रेसवर, अगदी जीन्सवर पण घालतात मुली. जीन्सचं वरती टॉप असला, प्लेन टॉप असेल तर त्याच्यावरनं हे ज्वेलरी अशा उठून दिसतात.
त्याच्यामध्ये हाच कलर आहे.
त्यातलंच आहे
कलर
मरून कलरमध्ये अजून एक डिझाईन आहे. पेंटिंगचा आणि यूज केलेले कलर सेम आहेत.
हे दाखवलं ना.
हे असे येईल. इयरिंग्स बघा, हाफ सर्कलमध्ये आहे. प्राइस 99. थ्रेडचा नेक असेल आणि ॲडजस्टेबल असणारे हँगिंग असेल हुकमध्ये इयरिंग्स आहेत ते. झाले,
आता हे कापड्या.
चालेल. terracotta set आता कंप्लीट झाले. इयरिंग्स आहेत ते शेवटला दाखवते. फक्त इयरिंग्स हे फॅब्रिकचं आहे, फॅब्रिक कपड्यांचं आहे, जे तुम्हाला बनवून पण भेटेल जसं पाहिजे तसं तुमच्या ड्रेसप्रमाणे किंवा तुमच्या साडीप्रमाणे. हे वॉशेबल नाही आहे, फक्त वापरायचं आणि काढून ठेवायचं आहे. हे असं असेल. ह्याच्यामध्ये वुलनचे बॉल्स आहेत आणि ॲडजस्टेबल थ्रेड आहे. हा साधारण साईजमध्ये तुम्हाला एवढा साईज तुम्ही घेऊ शकताय. फुल हे एवढा लेंथला घेऊ शकताय. शॉर्ट पाहिजे असलं तर बॅकला साईज लहान करून इथेपर्यंत घेऊ शकताय. साधारण लेंथ ह्या लेंथला छान दिसतोय दिसताना. ह्याचं इयरिंग्स हे असे इयरिंग्स असतील. याचे सेम पॅटर्न आणि छोट्या साईजमध्ये आणि हुकमध्ये आहे. याचा प्राइस काय 190 ह्याचा प्राइस असणार आहे. सेम ह्याच्यामध्ये फॅब्रिकमधला असा डिझाईन आहे, येलो ग्रीन पिंक. ह्याच्यामध्ये वुलन बॉल्स आहेत, थ्रेडचा नेक आहे आणि पिंक कलर कॉटनमध्ये खाली छोटीशी कवडीचं डिझाईन आहे. ह्याच्यावर हे इयरिंग्स आहेत प्लेनमध्ये. ह्यावर तुम्हाला काय पाहिजे असलं तर तुमचं तुम्ही पेंट करून घेऊ शकताय किंवा आम्हाला सांगितलं तर ह्या हिशोबाने ह्याचा मॅचिंग करून ह्याच्यावर पेंट करून दिला जाईल, जे तुमची साडी किंवा ड्रेस असेल त्या हिशोबाने. किंवा तुमचा जो कापड आहे, ज्या ड्रेसचा ड्रेस आहे ना त्या ड्रेसचा कापड आपण इथं अटॅच करून सेम टू सेम पीस बनवून देणार. फॅब्रिकमधल्या ज्वेलरी तुम्हाला बनवून मिळेल कुठल्याही डिझाईनच्या. आणि हे सगळ्यात फेमस पारिजातक फुलाचा खूप सुंदर आर्टिकल आहे. राऊंड शेपमध्ये कवडी आहेत, कॉटन बॉल्स आहेत आणि थ्रेडचा नेक आहे. खूप हेवी डिझाईन आहे आणि सुंदर ट्रेंडिंग डिझाईन आहे. जेव्हा तुमचं प्राजक्ताची फुलाची जी साडी असेल त्यावर सेम कलर पाहिजे का, तसं काही गरज नाहीये. कोणत्याही कलरचं तुम्ही ऑपोजिट कॉम्बिनेशन म्हणून करू शकता. नेक पीस आहे प्लेनमध्ये, ह्याच्यावर हे एक फूल काढून घेता येईल आपल्याला.
सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहे हा आपला बाटिकमध्ये. बाटिक आहे, खाली हँगिंग मधलं क्लोजिंग आहे, स्टार्स आणि चेन आहेत. सुंदर डिझाईन आहे. हे असंही लेंथ तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकताय. नेक पासून थोडंसं खाली असेल. ह्याची प्राइस आहे सेम काथा वर्कचा, बेंगाली काथा वर्कचा आहे. बॉल्स आहेत उलनचं आणि त्याच्यानंतर थ्रेड आहे, उलन थ्रेड आहे, कवडीचं डिझाईन आहे आणि पेंडेंट आहे त्याच्यावर. हा पेंडेंट हँगिंग असेल अशी. इयरिंग, हे इयरिंग आहे त्याची. असू दे, तसंच दाखवते. आणि ते पॅकेटवाले तसेच दे, बांधणीचं एक दाखवायचं ना. हा एक आहे मिक्स कलरमध्ये, सेम टू सेम जो आता मी दाखवला. हे इयरिंग असेल, हा नेक पॅटर्न असेल, खालचं पेंडेंट आहे.
ते दाखवायचं ना.
मोठे पेंडेंट आहेत, काय काय पेंडेंट मोठे आहेत ते बऱ्याच जणांना आवडतात, कुणाला लहान आवडतात, कुणाला मीडियम साईज आवडतात. हा वाला आता ह्या साईजमध्ये आहे. रेग्युलर आपण गोल्डन, सिल्वर किंवा एडीचे ज्वेलरी घालतच असतोय, पण त्याला एक कार्यक्रम बघावा लागतो, वेकेशन हे बघायला लागते की कोणत्या कार्यक्रमाला आपण यूज करणार ते. त्याला काही नाही, हे तुम्ही रेग्युलर पण यूज करू शकताय. ज्या दिवशी तुम्ही ड्रेस, जसं आपण डिझायनर ड्रेस घालतोय किंवा आपल्याला आवडेल तसं डिझाईनचे कपडे घालतो, त्या हिशोबाने आवडेल तसं डिझाईनचे ज्वेलरी पण घालू शकताय. यात कलर जाण्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे, त्याचा कलरचा काहीही इश्यू येणार नाही आहे. फक्त एवढंच की म्हणजे आपल्याला वापरताना थोडंसं केअरफुली यूज करावं लागेल. आता तो ज्यूटवाला सेट आता दाखवून संपलेले आहेत, परत आणि ऑर्डर केलेले आहेत ते अजून येणार आहेत. सध्या तरी हे वाला बघू शकता तुम्ही, हे ज्यूटची ज्वेलरी आहे, ज्यूट थ्रेड आहे, इथे उलनचं सर्कल आहे ह्याला आणि एक बर्ड आहे स्टिक केलेलं. ज्यूटच्या ज्वेलरीमध्ये 3-4 कलर्स आहेत आता आपल्याकडे. हे असं आहे, हा असा येणार आहे. डेली यूजला किंवा फोटोशूटला किंवा कोणत्याही कार्यक्रमाला पण तुम्ही आरामात यूज करू शकताय. एकच ट्रेंड, फक्त आपण गोल्डनच यूज करावा, सिल्वरच यूज करावा असं काही नाही ना.
त्याच्यातले चार कलर दाखव.
हां, एक दाखवला हा. त्यामध्ये पिंक, रेड, ब्लू आणि येलो कलर हे असे 4 कलर्स असतील. असं ते दाखवलं उघडून ते झालं. आता ह्याच्यामध्ये हे उघडलेलं आहे ना, यातले सगळे कलर्स द्या. ह्यातले हे उघडू नकोस, एकच उघडलेलं बस आहे, बाकी फक्त कलर. हा एक फ्लावर डिझाईन आहे, इयरिंग आहे. इयरिंग साधारण 70 ते 90 पर्यंत आहेत. हा असा फक्त इयरिंग आहे, ह्याचा सेट नाही आहे.
डेली यूजला यूज करू शकताय. ड्रेस घालताय, ड्रेसच्या वेळी हे यूज करू शकतोय, किंवा साडी नेसताना पण कॉटन साड्या जेव्हा आपण यूज करतोय, डिसेंट डिझाईनवाले कोणतीही सिल्क असू दे, कॉटन असू दे, कोणताही असू दे, डिझाईन तरी आपणच करणार आहे, त्याला ट्रेंड पण आपणच बनवणार आहे. ह्यामध्ये कलर्स किती कलर आहे? 4, तिथे एक आहे बघ अजून. हा ब्लू कलर, त्यानंतर हा थोडासा लाईटमध्ये ब्लू आहे, पर्पल, 80 रुपीज आहे चार्ज रेट ह्याचं. ब्राऊन कलरमध्ये हे असं येईल, रेड किंवा डार्क ऑरेंज टाईपमध्ये रेड आहे, Pink colour, golden, golden plus blue आहे. असं आहे. आपले अजून 2-3 कलर्स आहेत. हा एक ड्रॉप शेपमध्ये आहे, सुंदर आहे. सगळे इयरिंग्स एकापेक्षा एक खूप सुंदर आहेत. फक्त एवढंच की म्हणजे घालताना कोणाला तर असं वाटेल की हे नवीन कसं घालणार, काय घालणार. आपल्याला रेग्युलरचे गोल्डन वापरून सवय आहे, त्याच्यामुळं हे घालताना असा विचार करतील नवीन. आत्ता सध्याच्या पिढीला सगळं माहिती आहे, पण बाकीचे कोणी कधी वापरले नाहीत त्यांना जरासा प्रश्न पडू शकतो. हा वाला आहे, खूप सुंदर दिसतो.
हे असंच आहे.
ठीक आहे, ह्याच्यामध्ये कलर्स दाखवते.
असू दे, नंतर बघूया.
हा एक कलर,
वेगळं.
फक्त ओपन करून दाखवणार नाही, एक बघितला तर तुम्हाला कलर बघितले की लक्षात येईल सगळेच. हा एक आहे आणि हा एक झुमक्याचा प्रकार आहे. झुमका नाही, हँगिंगमध्ये पण है ना,
जमते इकडे.
हँगिंग मधला प्रकार आहे. ह्याचे पण डिझाईन्स खूप सुंदर आहे. ओपन कर बघू. हा असा डिझाईन आहे. यातले दोनच कलर्स आहेत फक्त. हा एक कलर आहे पिंकमध्ये आणि हा एक ब्ल्यू आहे. तरी पण ह्यातलं एका डिझाईनमध्ये 3 ते 4 कलर असल्यामुळे तुम्ही कशावर पण यूज करू शकता. हा एक आहे इयरिंग, खूप सुंदर आहे, मला आवडलेला. हा असा असेल, हे असं दिसणार आहे, खूप सुंदर दिसत. ह्याला पण मॅच होत आहे.
त्यासाठी तर घातले.
<laughs> हे असं कसं दिसतं, हे असं आहे. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत.